श्री काशीखंड अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. हुडे उभविले रत्नमाणिकांचे, कळस मिरवती चौसष्टीचे, दिसती मंडप पाचूचे सोमसूर्या समान. भूमिका बांधिली सोमकांती, त्या माझी प्रासाद धामे बिंबती. जैसा जळी दिसे तारापती नक्षत्रांसह, ऐसी ते अलकापुरी सगुण. तेरा सहस्र योजने विस्तीर्ण. शिवशर्म्यासी विष्णुगण सांगते झाले प्रीतीने. नवनिधी जयाच्या हाती, तो कुबेर येथींचा अधिपती. ऐसी ते पुरी अलकावती, किती वर्णावी कैसी हो. अवघी हेमरत्नांची उभवणी, तेजे लोपती शत एक तरणी. कल्पतरू कामधेनू चिंतामणी घरोघरी सर्वांचे. तै शिवशर्मा पुसे गणांसी, हा कुबेर अलकापूर निवासी. हे कवण पुण्य सामर्थ्ये जोडले यासी, ते सांगाजी गणोत्तमा. कुबेर हा कोण कवणाचा, कवण माता पिता असे याचा. हा झाला सखा शिवाचा, कैसा गुणे सांगा हो.
ऐसे याचे कवण तप, जेणे जोडले शिवस्वरूप.
ऐकोणी म्हणती बरा प्रश्न केला साक्षेप. शिवशर्म्या सर्वज्ञा, प्रश्न नव्हे गा सोपा. जेणे पराभविले महापापा, उघडिल्या तुवा कुलुपा. पुण्य मांदुसेचिया, तोडोनी कर्म बंधन शृंखळा. निर्वाण मार्ग केला मोकळा. तुझे प्रश्न गंगाजळा परीस अधिक वाटती. जरी तेथे घडे श्रवण स्नान, महापापा होतसे दहन. आणि पतित होती पावन, कैल्यपदा पावती ते. आता परियेसी कुबेराची कथा, जेणे हरेल भवभय व्यथा. ऐशिया पुण्य परमार्था अंगीकारावे सकळीकी. कलिंग देशा माझारी कांपिल्या नामे असे नगरी. तेथे कपिलेश्वर त्रिपुरारी असे महास्थावर. त्या कांपिल्य नगरी असे ब्राह्मण एक, यज्ञदत्त नामे पुण्यश्लोक. कर्मकाष्ठावरी पावक होता तो अग्निहोत्री. दीक्षितायनी नामे ब्राह्मणी, ती यज्ञदत्तची कुटुंबिनी. एक पुत्र झाला तीज लागुणी, तया नाम गुणनिधी. ते पतिव्रता गुणसुंदरी, यज्ञदत्त तो महासुशीलाचारी. आणि पुत्र झाला तो दुराचारी, सप्त दुर्व्यसनी जाणपा. झाला परद्वारी आणि तस्कर, सुरापानी खेळे जुगार. षटकर्मे आणि सुशीलाचार प्रहरिला तेने सर्वदा. न करी शौचविधी संध्या स्नान, अध्ययन यजन याजन याजन. विश्वदेवना भिक्षाटन सर्व त्यजिले तेने.
सद्बुद्धीचा मानी त्रास कुबुद्धीचा धरी हव्यास. सप्तव्यसनी निंद्य तामस सद्गुण एकही नसेची. गुणनिधीसी उपदेशी पितर म्हणे न टाकी रे कुलाचार. कुलधर्म प्रहरी जो नर तो जाय अधःपातासी. ऐसे उपदेशुनी पुत्रासी यज्ञदत्त जाय स्नानानुष्ठानासी. मागे पुत्र जाय खेळावयासी द्यूतकर्म सर्वदा. तो स्वगृहीचे द्रव्य चोरी द्यूतकर्मी नेऊनी हारी. माताही शिकवी परोपरी परी तो नायके सर्वथा. जैसा क्षीरे प्रक्षाळिला वायस परी तो वर्ण सांडुनी नो होय हंस. तैसे सांगता गुणनिधीस न सांडी तो देव स्वभाव. इक्षुदंडाविन न होय शर्करा उत्तम गुण कैचे दुराचारा. जैसा पुष्पी सुंदर पांगारा परी तो न ये उपयोगाते. तैसा तो नामे गुणनिधी परिणामासारखी नाही बुद्धी. ऐसा तो दुष्ट कुबुद्धी जन्मला पुत्र. यज्ञदत्त येऊनी गृहासी मग पुसे दीक्षितायनीसी. पुत्र काय करीती आम्हासी ते सांग समूळ तू. मग ती वदली पतिव्रता पुत्रे देवार्चन सारिले आता. भोजन करुनी तत्वता गेला बाहेर मित्रांसहित. मग यज्ञदत्त म्हणे कांतेसी जो उपदेश पुत्रा ते करीसी. ते शुभाशुभ तुमचे तुम्हासी उपयोगाते येईल. आता करावया स्नान कांते देई वेगी जीवण. आम्हा साधावया अनुष्ठान होतसे विलंब. आम्हा त्वरा असे अनुष्ठानाची हे मुद्रिका ठेवी नवरत्नांची. यज्ञदत्ते काढोनी करींची दिधली कांतेपासी. मग कांतेने घातले स्नान देवार्चन सारी ब्राह्मण. जप तप अनुष्ठान वैश्वदेव पूजन करी मंत्रविधी. मग यज्ञदत्त गेला जप करू तव गृहासी आला तो कुमरू. मातेसी म्हणे आहारू घाली शीघ्र मज लागी. तव बोलिली दीक्षितायनी पुत्रा तू जन्मलासी तै जैपासुनी. तैपासुनी भंडवणी जगा माझी झाली. पाहे मात तव पित्याची उपमे समता विरिंचीची. आणि त्याचिया योग्यतेची हानी केली सर्वस्वे. स्वायंभू नामे महाऋषी दोन कन्या झाल्या तयासी. एक दिधली अत्रीसी तियेसी नाम अनुसूया. दुसरी दिधली तुझिया पितामह चरणा तिचे नाम शुभलोचना. ती सासू होती सगुणा उपमेसी. तैसा सर्व पदार्थी अधिक सर्वज्ञ असे तुझा जनक. याचे उदरी तू एकुलता एक ऐसा कैसा झालासी. जैसे मंदाकिनीचे निर्मळ जळ तैसे द्विपक्षी शुद्ध कुळ ते जन्मांपरींचेही दुर्बल नसेची जाण सर्वथा. तरी तू कवणा सारिखा झाहलासी परमदुर्गुणी जन्मलासी आमुचे कुशी. अहोरात्र जातसे तुजशी दोषी दारुणी वर्तता. जै तू संभवलासी उदरी तै मी दुश्चित नव्हते क्षणभरी. ते घटिका पळाक्षरी होती वेळा सुलग्नाची. मग जाहलिया प्रातःकाळ पाहिले स्वामीचे मुखकमळ. तथापि तू दुरात्मा अमंगळ झालासी कोणा सारिखा. ऐसा तू लाजिरवाणा कुमर तुवा प्रहरीला सर्व कुलाचार. तुझे दोष परिसतील जरी पितर तरी ठाव नाही मजलागी. किती संपादू तुझे अवगुण शिकविता न लागे अल्पही गुण. वर्तसी अपवित्र अवगुण निर्माण झालासी आमुचे कुळी. जडी असता पाथर तो अंतरी न भिजे अणुमात्र. की शुद्ध भूमिका सांडुनी खर लोळे स्मशानी राखेवरी. जैसे अमंगळ प्रिय सुकरासी तैशापरी सप्तव्यसने प्रिय तुजसी. जन्मलासी माझिये कुशी महाचांडाळ अपवित्र. तुझे विलोकी जो वदन तोही पुरुष होय अवलक्षण. मग तो गुणनिधी धावून झोंबला कंठी मातेच्या. म्हणे क्षुधा लागली दारुण. हे राहू दे शास्त्र पुराण मज घाली ओ शीघ्र भोजन. म्हणोनी ओढीत येसी. म्हणे भोजन घाली झडकरी आजपासून न जाय मी बाहेरी. आता तुझी जरी अवज्ञा करी तरी मी मात्रा गमनी साचार. मग माता भोजन देत कुमरा बरवे घृत क्षीर शर्करा. महामिष्टान्न जे शूरवरा दुर्लभ ते अन्न ओगरिले. मग म्हणे ते दीक्षितायनी त्या गुणनिधी पुत्रा लागुनी. कुकर्म करिता या त्रिभुवनी सांग कोण उद्धरला. तुवा करावे वेदाध्ययन आणि त्रिकाळ संध्या स्नान. यजन याजन भिक्षाटन वर्तावा कुळधर्म आपुला. जेणे विबुध जना संतोष ते बुद्धी वर्तावे विशेष. जन बोले जया निर्दोष ते देवासी प्रिय सर्वदा. ऐसी ते दीक्षितायनी शिकवी गुणनिधी पुत्रा लागुनी. त्या श्रमे खिन्न होऊनी निद्रित झाली नावेक. तव ते श्रम निद्रेची लहरी सुषुप्ती प्रकटली शरीरी. नवरत्नांची मुद्रिका करी होती तियेच्या. पुत्रे शीघ्र सारुणी भोजन पूर्ण न करिता मुख प्रक्षालन. मुद्रिका घेतली काढून मातेचे करींची. मग तो निघाला झड करोनी नेओनी हारविली द्यूत व्यसनी. मग ते जाग्रत झाली ब्राह्मणी तव न देखे पुत्रासी.
करी जव पाहे दीक्षितायनी तव मुद्रिका न देखे नयनी. म्हणे नेली अर्भके काढुनी आता कैसे करावे. मग ते पुत्राचिया अवगुणा उघड न करीस जाणा. तव करावया भोजना ऋषी येत गृहासी. दीक्षितायनीसी म्हणे ब्राह्मण पुत्र न देखो करिता अध्ययन. श्रवणी ऐकतो त्याचे अवगुण सर्वजनांच्या मुखेसी. आम्हा येणे होताची गृहासी गृही न देखो कधी पुत्रासी. त्याचे अवगुण ठाऊके तुजसी ते आम्हासी न बोलसी का. मग ते म्हणे स्वामीसी कांती पुत्रे देवतार्चन केले आता. भोजन विधी सारुणी तत्वता मित्रांसमवेत गेला तो. यज्ञदत्त म्हणे ओ कांते शुभ लक्षणे पतिव्रते. तू असत्य बोलसी गुणवंते न मानिसी आमुची या शब्दासी. अस्तु बरा शिकवा कुमर अथवा करा त्याचा अव्हेर. जरी करीसी त्याचा अंगीकार तरी तू मूकसी निजहिता. मग यज्ञदत्ते शांतउनी मन केले वैश्वदेव पूजन. मग नैमित्तिक अनुष्ठान साधावया निघाला. तव कांपिल्य नगरीचा चौधरी यज्ञदत्ते देखिला जुवारी. तव ते मुद्रिका त्याचे करी देखिली ब्राह्मणे अवचित. ते मुद्रिका देखोनी नवरत्नांची द्विज म्हणे हे तुम्हासी प्राप्त कैची. हे तुम्ही चोरिली आमुची महातस्कर होसी तू. एरवी हे तुम्हा कैची प्राप्त आता सापडले ती अकस्मात. तुम्हासी नेओनी आता त्वरित करीन प्राप्त बंदीखाना. तो ब्राह्मणासी म्हणे जुवार तुझा पुत्र का नव्हे तस्कर. तेने आणोनी साचार द्यूतकर्मी हरियेली. तू शिकवी रे तुझ्या पुत्रासी तस्कर न म्हणावे आम्हासी. तव पुत्राचे अवगुण तुजसी करू आता निरूपण. आम्ही असता आपुले घरी तुझा पुत्र आम्हा ते पाचारी. स्वगृहींच्या वस्तू आणोनी हारी द्यूतकर्मी नित्य नित्य. माझे मातेचा पितांबर काल जिंकी तुझा कुमर कुमार. ते उचित दिदले चीर वृषलीसी नेऊनिया. आज मीही जिंकिली मुद्रिका तुझा पुत्र तुझ असे ठाऊका. आणि तस्कर म्हणसी आम्हा निका कवन्या गुणे. तू ब्राह्मण सुशीलाचारी आणि तुझा पुत्र तस्कर जुगारी. आणि सप्तव्यसने करी शूद्रिनी समागमे. तू तरी महायोग्य ब्राह्मण परी महानष्ट तुझा नंदन. क्षणभरी कुकर्मा वाचून नव्हे स्थिर मन त्याचे. तू सत्कर्मी नित्याचारी आणि तुझा पुत्र मत्स्याहारी. दुष्ट वृषलीचे घरी अन्नभक्षी निरंतर. तुझे घरींच्या वस्तू तत्वता त्या पुत्रे खेळोनी हार दिल्या धूता. विस्तार सांगता यज्ञदत्ता परमखेद पावशील.
देवांसी म्हणे देवांसी प्रिय जी नाना वस्त्रे, हेममंडित यागपात्रे, हिरे अविंध मुक्ते विचित्रे, हारविली तव पुत्रे खेळुनी. ऐसी जुगारी तुझिया पुत्रे, द्रव्ये वेंचिली अपारे, या परी निंद्य कुकर्म सारे स्वीकारिले जाणपा. या परी तुझा कुमर करीतसे अनाचार, मग वदनी लावोनिया पदर, निघाला तेथुनी यज्ञदत्त. मग मनी करीतसे विचार, म्हणे म्या कैचा हटकिला जुवार, तस्कर झालो देता परिहार माझाची मी. मणी प्रज्वळला को क्रोधाग्न, तेने टाकिले ध्यान धारण, त्यजुनी होम अनुष्ठान निघता झाला ते धवा. नाना सुगंध सेविता घ्राणी, दुर्गंधी उपजे जैसी कोठुनी, तैसा खोचला मनी यज्ञदत्त विप्रतो. मग अधोदृष्टी पाहे भूमंडळी, अंचळ घालोनिया मौळी, क्रोधाग्नीने व्यापिला हृदय कमळी, गंगातीरी आला सत्वर. दुष्ट शब्द झाले श्रवण, म्हणोनी स्नान करो तो ब्राह्मण, मग धरोनिया मौन बैसला थोर चिंता करीत. तव तो पुत्र आला घरासी, भोजन मागे माते पासी, ते शिकविती झाली पुत्रासी या गुणनिधी कारणे. अरे सर्वज्ञ तुझा पितर, त्यासी मानिती लोक समग्र, आणि विद्येसी प्रहारुनी अनाचार धरिला तू आहे काय. अरे विद्येसारिखे निधान, प्रहरोणी स्वीकारिसी दुर्गुण, विद्येविरहित सर्व शरीर शून्य, जैसे कटू तुबिनी फळ. अरे विद्या म्हणजे अमृतवल्ली, इच्छा फळे अवकाळी फळनी फळली, म्हणून स्पर्धा पावली कामधेनूची. राजा पूज्य आपुले मंडळी, विद्या पूज्य भूमंडळी, ऐसा उपदेश मूर्खा मूर्खाजवळी करुणी काय साफल्य. आता मुद्रिका नवरत्नांची त्वा नेली माझ्या करींची, ते देई गा तुझिया पितयाची आधी आणोनी मज लागी. परी तो न सांडी दुष्ट बुद्धी, मातेसी म्हणे तो गुणनिधी, मज भोजन घालीसी आधी, तरी मी देईन मुद्रिका. मग मातेने दिले भोजन, ते अंगीकारी कंठ प्रमाण, मौनेची करुणी आचपण आचमन, गेला पळूनी बाहेरी. यज्ञदत्त न करी अनुष्ठान, पुत्राचे परिसोनी अवगुण, परम खेदे झाला क्षीण, आला परतोनी सदनासी. मग म्हणतसे कांतेसी, पुत्र कोठे तो न सांगसी आम्हासी, तू मजसी असत्य बोलसी, न होसी जाण पतिव्रता. आता आम्ही न बोलो सर्वताही, आणि तुझही न म्हणो काही, पुत्र दुराचारी परमान्यायी, न सांगसी हित त्याते. आम्ही करिता अनुष्ठान, कोणे मुद्रिका दिधली दान, ते तुझ जवळ दिधली आणून, ते मज देई झडकरी.
तव ती म्हणे मी असे सोवळी मुद्रिका बांधिलीसे पट्टकुली. मज अन्नपाकाचिये वेळी मागता तरी काय करावे. आता मी नसे स्वस्थ म्हणे निपजवीतसे पक्वान्ने. मुद्रिका तुमचिया तुम्हा कारणे पाहोनिया देईन. तव कोपला तो यज्ञदत्त म्हणे पाक राहो देई समस्त. तू आणि तुझा पुत्र त्वरित जावे गृहाबाहेरी. तू आणि तुझे पुत्रासी सर्वथा कारण नाही आम्हासी. तुम्ही तरी आजचे दिवशी मेलाच सर्वथा आम्हा ते. म्हणोनी दर्भ आणोनी वेगवत्तर स्त्रीपुत्रांचे केले कर्मांतर. पिंडदान करुणी द्विजवर काय करी तेधवा. बाहेर घातली स्त्रीसूत मग पाहिला लग्न मुहूर्त. विवाह केला जी त्वरित यज्ञदत्ते दुसरा. स्त्रीपुत्रांचा करोनी अव्हेर आणिक केला गृहाचार. बाहेर घातला कुमर गुणनिधी तो. मग तो जातसे जनांच्या द्वारी हटवटिया चौबारी. मग चिंता उपजली शरीरी त्या गुणनिधी ते. जैसा रंकाचा नेता चिंतामणी की दुर्बळाची हरिता गृहिणी. किंवा दोषे दुखवी जे जन सद्गुणी तैसे वाटले गुणनिधीसी. आता मातेसी नाही भोजन मग आम्हासी कैचे अन्न. आम्ही सुखी असता हे विघ्न झाले कैसे मद्दोषे. मी न करींच विद्याभ्यास मनुष्यवेषे आलो पशुजन्मास. आता कोणासी मागावा ग्रास काय म्हणोनी. दुसरे मातेसी मागावे भोजन तरी ते म्हणे हा कोठील कोण. जरी करावे भिक्षाटन तरी विद्या नेने सर्वथा. ऐसा करिता विचार आजची नाही मज आहार. ऐसा झाला चिंतातुर गुणनिधी तो. ऐसे विचारिता प्रयास तेने क्रमिले पाच दिवस उपवास. तव माघ वद्य चतुर्दशीस आली शिवरात्री. ते परम असे पुण्यनिशी म्हणून शिवभक्त शिव भक्त नेमेसी. जात असती पूजा जागरणासी कपिलेश्वरी. ते कनक परिमेळी सहजा षोडशोपचार घेऊनी पूजा. मिष्टान्न नैवेद्य बर्वे ओजा नेते झाले शिवालयी. ऐसा पूजावया धुर्जटी मिष्टान्ने ओगरोनी कनकताटी. ऐसे देखोनिया दृष्टी संतोषला तो गुणनिधी. तव तो विचारितसे मनी हे शिवभक्त पूजिती शूलपाणी. नैवेद्य जातील ठेवूनी मग मी घेईन तो. दिवसा लोकांची होईल की भुक्ती ते जाणवेल पुढती. ऐसे कल्पुनिया चित्ती निघाला शिवभक्ता मागे तो. मग जाऊनी कपिलेश्वरसी जागरण मांडिले अहर्निशी. पूजा अर्पिली शिवासी दिदली ना नाना दिव्यांबरे.
हेमरत्ने पितांबरे शूलपाणी पूजिती आणि करीती शिवस्तोत्रध्वनी. त्या शिवालयी राहिला जपोनी गुणनिधी बाळ तो. जैसा मंदिरी प्रवेशोनी तस्कर वस्तू हरावया करी विचार. तैसा लक्षितसे द्विजकुमार नैवेद्य शिवाचा. केव्हा होईल शिवपूजन आणि हे शिवभक्त जातील येथून. ऐसे उत्कंठित झाले मन त्या गुणनिधीचे. ऐसी प्रहर एक रजनी त्याही क्रमिली हरी जागरणी. मग ते शिवभक्त शिवभुजनी निद्रित झाले. ऐसा झाला हरी जागर तव गुणनिधी पाहे तो अवसर. शिवभक्तांसी निद्रेचा भर प्रवर्तला थोर ते काळी. हरावया गेला शिवाचा नैवेद्य भोवते भयभीत पाहतसे प्रसाद. तव दीपक झालासे मंद न देखेची कोणी तया ते. मग फाडोनी प्रावरण पदर दीपकी घाली तो तस्कर. ज्योती करुणिया थोर प्रकाश केला तेधवा. दीपिकांचे मंदत्वपणे नैवेद्य देखिला नाही तेने. म्हणोनी दीपक सरसावून नैवेद्य देखे निवाळे. तो सर्वही घेतला उपाहार पालवी बांधोनी निघे तस्कर. तव शिवालयी झाला गजर पदध्वनींचा. तव जाग्रत झाले शिवभक्त तस्कर म्हणून धावती समस्त. तव तो जात होता पळत नगरा माझी त्वरेने. तव धाविनले हेर त्याही येता देखिला तो तस्कर. मग धनुष्या लावूनिया शर विंधिला त्याही तेधवा. कुबुद्धीची या वृत्ती जे नर सैरा वैरा धावती ते तत्काळ मृत्यू पावती अल्प दिवसांत निश्चये. कुबुद्धीस्तव वज्रपाणी ऋषी शापे झाला भक्त लांछनी. कुबुद्धीस्तव पडला व्यसनी दशग्रीव तो सर्वस्वे. कुबुद्धीस्तव सहस्त्रार्जुन ऋषीची हरी कामधेनू. म्हणोनी तया रेणुकानंदनू अंतक जाहला. कुबुद्धी उपजली हृदयग्रीवा प्रती तेने विधीसी केली विपत्ती. हरोनी नेल्या महाश्रुती जीवनी त्या. त्यासी मत्स्यरूपे नारायण मारुणी तोषवी चतुरानन. म्हणोनी दुरात्मिकपणे वर्तन तोची प्राणांत जाणावा. आता गुणनिधीचा पुढार कैसा करील तो शंकर. ते ऐकाजी सविस्तर श्रोते जन आदरेसी. शिवदास गोमा विनवी श्रोतयांसी संख्या नाही त्याच्या पुण्यासी. तो वंद्य होईल जी यमासी ते परिसावे पुढारी. इति श्री स्कंदपुराणे काशीखंडे अलकापुरी वर्णने गुणनिधी चरित्रवर्णन नाम चतुर्दशाध्याय. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.